नमस्कार. शेख हसीना यांच्या राजीनाम्यानंतर सुद्धा बांगलादेशमधील हिंसाचार सुरूच आहे. हिंसाखोर आंदोलनकर्त्याकडून खास करून hindu नागरिकांना लक्ष्य केलं जात आहे. बांगलादेशमधील हिंदूवर अत्याचार करण्यात येत असल्याच्या बातम्या नेहमी समोर येत आहे. आंदोलनकर्त्याकडून अनेक ठिकाणी हिंदूची घरं आणि मंदिरं उद्ध्वस्त करण्यात आली आहे. या एकूणच घटनामुळे बांगलादेशमधील hindu आता भयभीत झाला आहे. यावर बोलताना जनतेचं न्यायालय काय असतं हे बांगलादेशच्या घटनेनं दाखवलं, असं विधान उद्धव ठाकरे यांनी केलं. बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारामध्ये कट्टरपंथींनी हिंदूच्या मंदिरावर, घरावर हल्ले केले असून काहीच्या दुकानांचीही तोडफोड केली. याबाबत बोलताना उद्धव ठाकरे यांनी याला जनतेचं न्यायालय अशी उपमा दिली आहे. अशा संवेदनशील विषयावर असं वक्तव्य करणं, तेही एका हिंदुत्ववादी पक्षाच्या पक्षप्रमुखाकडून, हे कितपत योग्य आहे? काँग्रेसचे सलमान खुर्शीद म्हणतात, भारतातही बांगलादेशसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. उद्धव ठाकरे म्हणतात, बांगलादेशमध्ये जे घडतंय ती खरी जनतेची ताकद आहे, ते जनतेचं न्यायालय आहे. पवारांचा पक्ष तर अशा हिंदूच्या विषयावर फारसा बोलत नाही. पाकिस्तान, इस्रायलमध्ये मुस्लिम बांधवावर काही अन्याय झाला तर ते बोलतील, पण ते आता या विषयावर बोलणार नाही. ह्या सगळ्या नेत्यांना भारतात बांगलादेश आणि इस्रायलसारखी परिस्थिती हवी आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. भाजप सरकार अर्थात केंद्र सरकार सरकारी स्तरावर योग्य त्या हालचाली करत आहे. हिंदूवरील अत्याचार कसे थांबतील, त्यांना आश्रय कसा देता येईल, यासाठी सरकार करत असलेल्या उपाययोजनांना पाठिंबा न देता, सहकार्य न करता, चर्चा करून तुमच्याकडे काही उपाय असतील तर न सुचवता हे असं वक्तव्य करून देशातील वातावरण गढूळ करण्याचा हे नेते प्रयत्न करत आहे, असंच सध्या तरी दिसत आहे. उद्धव ठाकरे यांनी बांगलादेशातील हिंसाचाराला जनतेचं न्यायालय म्हणणं कितपत योग्य आहे? शिवाय उद्धव ठाकरे त्यांच्या संपूर्ण पत्रकार परिषदेत हिंदूवर अत्याचार करणाऱ्या कट्टरपंथीयांच्या विरोधात एकही शब्द बोलताना दिसले नाही. त्यामुळं बांगलादेशमधील हिंदूचं रक्षण करण्याची जबाबदारी केंद्र सरकारची आहे, असं म्हणून उद्धव ठाकरे यांनी परस्पर हात झटकण्याचा प्रयत्न केला का, असाही प्रश्न निर्माण होत आहे. राजकीय मतभेद विसरून मोदीजी तुम्ही पाऊल उचला, हिंदूच्या रक्षणासाठी आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून साथ देऊ, असं उद्धव ठाकरे यांनी म्हणायला हवं होतं. पण तसं ते बोलले नाही आणि अत्याचार करणाऱ्या कट्टरपंथीयांच्या विरोधात तर एक शब्दसुद्धा नाही. बांगलादेशातील भयंकर भयानक स्थिती लक्षात न घेता उद्धव ठाकरे यांचे विधान हे विचार करायला लावण्याजोगं आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ज्या ज्यावेळी कोठेही हिंदूवर अन्याय झाला असेल तर त्यावर ते ठणकावून बोलताना आपल्याला दिसले. परंतु आज त्याच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा वारसा कुठेतरी उद्धव ठाकरे विसरत चालले असाच प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. काँग्रेसच्या दारात लोटांगण घेऊन सत्तेच्या लाचारीसाठी उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या विचारसरणीला तिलांजली तर दिली नाही ना, असाच प्रश्न उपस्थित होत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या संवेदनशील विषयावर राजकीय नेत्यांनी काय भूमिका घेतली पाहिजे? नागरिक म्हणून आपली भूमिका काय असली पाहिजे? कमेंट करून नक्की सांगा.